गणेश भक्तांना खड्ड्याचा प्रवास, सरकार अधिकारी तुम्ही झोपेत आहात का? पाली वाघोशी, Amit Gaikwad. गणपती उत्सव संपता आला तरी सुधागड तालुक्यातील पाली खोपोली राज्य महामार्गावरील प्रचंड खड्डे भरले गेलेले नाहीत. रस्त्यावरील खड्डे भरायची जबाबदारी असलेले सार्वजनिक बांधकाम खाते व MSRDC अधिकारी बहिरे आंधळे झाले आहेत का, असा थेट सवाल करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज अनोखे खड्ड्यात होडी सोडा आंदोलन करून प्रशासनाची खिल्ली उडवली. जांभूळपाडा गावासमोरील प्रवेशद्वारासमोर पडलेल्या भल्या मोठ्या खड्ड्यात मनसे सैनिकांनी होडी सोडून सरकारने केलेले काम म्हणजे मृत्यूचा सापळा असा हल्लाबोल केला. या आंदोलनात मनसे सुधागड तालुका अध्यक्ष सुनील साठे, उपतालुका अध्यक्ष अजय अधिकारी, पेण सुधागड तालुका सचिव वाहतूक सेना रवींद्र कदम, गाठेमाळ शाखा अध्यक्ष मारुती वारे, ग्रामपंचायत सदस्य रमेश पवार, ग्रामस्थ राजू मांडवकर, अविनाश शिंदे, प्रशांत कदम, उमेश अधिकारी, आदिवासी प्रतिष्ठान अध्यक्ष सचिन सगळे, मिलिंद नखाते, रवी पवार तसेच महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. पत्रकारांचा प्रशासनावर थेट हल्ला. पत्रकार अमित गवळे म्हणाले, पाली खोपोली राज्य महामार्गाचे अधिकारी साधा फोन सुद्धा उचलत नाही. या खड्ड्यांमुळे आधीच कित्येकांचे जीव गेले आहेत. उद्या गणेश भक्त परतीसाठी या मार्गावरनं जातील, पण त्यांनाही जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागेल. हे सरकार आणि विभाग किती बेजबाबदार आहे याचा पुरावा आहे. पत्रकार दत्तात्रय दळवी यांनी प्रशासनाचा बचाव उघड केला. नागरिकांनी तक्रार केली की दुर्लक्ष, रस्त्यावर उतरले तर नागरिकांवर गुन्हे दाखल करायला प्रशासन धाव घेते, पण खड्ड्यांमुळे झालेल्या मृत्यूसाठी MSRDC, PWD, जिल्हा परिषद अभियंते आणि ठेकेदारांवर गुन्हे दाखल होत नाहीत. झाले असल्यास माहिती द्या, नाहीतर हे अधिकारी लोकांच्या जीवाशी खेळत आहेत असे स्पष्ट मानावे लागेल. मनसेचा इशारा. मनसेने स्पष्ट केले आहे की लोकांचा जीव घेणारे हे खड्डे आता थांबले पाहिजेत, अन्यथा येणाऱ्या काळात अधिकाऱ्यांच्या दारात होडी लावून आंदोलन करावे लागेल. नागरिकांच्या जीवाची किंमत सरकारला नाही, पण मनसे रस्त्यावर उतरून उत्तर मागेल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. अरे या PWDचं करायचं काय? अरे या PWDचं करायचं काय? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा. अरे या PWDचं करायचं काय? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.